I'm the boss. I'm the boss. I'm the boss.
Yes boss, Rashmi Thackeray या बॉस आहेत, पण कुणाच्या? आम्ही सांगतो. मातोश्रीमध्ये कुणाचा शब्द चालतो? ठाकरेंच्या शिवसैनिकांना, मुंबईला आणि अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहे मातोश्रीतलं किचन पॉलिटिक्स. एकदम इंटरेस्टिंग विषय. राज ठाकरे, नारायण राणे, छगन भुजबळ असे एकानंतर एक नेते शिवसेनेतून बाहेर पडले. त्यांना कुणीही थांबा म्हणलं नाही. कारण काय? शिवसेना पक्षातल्या बाकीच्या फांद्या छाटून टाकायच्या होत्या. 2019 मध्ये तर किचन पॉलिटिक्स आणखीच वाढलं. काँग्रेससोबत अभद्र युती झाली आणि मॅडमच्या मनातलं स्वप्न साकार झालं. नवरा मुख्यमंत्री आणि नुकतंच मिसरूड फुटलेलं पोरग पर्यावरण मंत्री झालं. कोरोना काळात मुख्यमंत्री होते घरात, राज्य संकटात आणि भ्रष्टाचार होता वेगात. सूत्र होती वहिनींच्या हातात. म्हणून तर रश्मी ठाकरेंच्या वाढदिवसाला भावी मुख्यमंत्री म्हणून मोठाले बॅनर लावले जातात. महाराणी खुश तर सगळेच खुश.
महाराणी, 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 महाराणी.